जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर आदिवासी विद्यार्थ्यांनी एम पी एस सी आणि शासकीय सेवांमध्ये मिळवलेले यश हे केवळ समाजासाठीच नव्हे तर संपूर्ण राज्यासाठी अभिमानास्पद आहे, असे प्रतिपादन मान्यवरांनी येथे केले. निमित्त होते आदिवासी समाज कृती समिती महाराष्ट्र शाखा अकोले आणि माजी विद्यार्थी आश्रमशाळा मवेशी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याचे. येथील ॲड देशमुख महाविद्यालयात पार पडलेल्या या शानदार सोहळ्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोग व सरळ सेवा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चिंधू भांगरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर किरण लहामटे म्हणाले की, आदिवासी समाज हा जगातील सर्वात जुना आणि मूळ निवासी समाज आहे. हा समाज जितका सहनशील आहे तितकाच तो प्रामाणिकही आहे. विद्यार्थ्यांनी दहावीपासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केल्यास आणि जिद्द व चिकाटी ठेवल्यास कोणत्याही क्षेत्रात संधीचे सोने करता येते. प्रमुख वक्ते सिनेट सदस्य प्रा नितीन तळपाडे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. ते म्हणाले, आजच्या आधुनिक आणि स्पर्धात्मक युगात आदिवासी विद्यार्थी एम पी एस सी सारख्या कठीण परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळवत आहेत, ही मोठी गोष्ट आहे. यशस्वी विद्यार्थ्यांनी केवळ स्वतःपुरते न पाहता समाजहित डोळ्यासमोर ठेवून पुढील प्रवास करावा आणि येणाऱ्या पिढीला योग्य मार्गदर्शन करावे.
Preeti Bajirao Waikar, M P S C दोन हजार चोवीस या वर्षामध्ये माझी डेप्युटी कलेक्टर या पदी निवड झालेली आहे. स्पर्धा परीक्षेचा हा प्रवास माझा खूप खडतर होता. ऑलमोस्ट सात ते आठ वर्षांचा हा प्रवास होता. ह्या प्रवासामध्ये अनेक चढउतार आले. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये माझ्या कुटुंबाने मला प्रचंड साथ दिलेली आहे, त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलेली आहे. आज आदिवासी समाज कृती समितीच्या वतीने आमचा सत्कार करण्यात आला. आदिवासी समाज कृती समितीने एक हा आदिवासी विद्यार्थ्यांसाठी, आपल्या समाजासाठी एक प्लॅटफॉर्म उभा करून दिलेला आहे, जेणेकरून येणारी भावी पिढी पिढीला यामुळे प्रेरणा मिळेल. त्याच्यामुळे मी त्यांची खूप कृतज्ञ आहे. Thank you.
आदिवासी कृती समिती अ, महाराष्ट्र राज्य शाखा अकोले या क सगळ्या समितीच्या सदस्यांनी एक मिटिंग घेऊन ठरवलं की आपल्या समाजामध्ये जे विद्यार्थी सरळ सेवेने जे M P S C, U P S C pass होतात, या विद्यार्थ्यांच्या पाठीवर आपण थाप मारली पाहिजे आणि त्यांना उत्तेजन दिले पाहिजे. आणि असं आम्ही ठराव घेतल्यानंतर आम्ही गेल्या महिनाभर या मुलांचा शोध घेऊन खेड्यापाड्यामध्ये, इतर जिल्ह्यामधूनही अ, स- व्हॉट्सअपच्या माध्यमातून या मुलांशी संपर्क साधला आणि अगदी आम्ही तारीख निश्चित केली का अठरा जानेवारी या दिवशी आपण या मुलांचा गौरव सोहळा या ठिकाणी अकोले महाविद्यालयामध्ये संपन्न करूया आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिला. कमिटीचे सगळे लोक सगळे एकमेकांच्या सहकार्याने अगदी त्यांचा शोध घेऊन लागेल तिथे उभं राहून रात्रीचा दिवस करून या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आमदार साहेबांची तारीख घेऊन आम्ही या ठिकाणी त्या मुलांना पत्र दिलं, त्यांचे नंबर मिळवले, त्यांचा कॉन्टॅक्ट केला, नवे नवे पालकांशी संपर्क करून आम्ही त्या पालकांची सहमती घेऊन त्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के विद्यार्थी या ठिकाणी येऊन समाजाचं एक उंच भरारी घेऊन समाजाचं नाव मोठं करण्याचं काम यांनी केलं. आणि म्हणून आम्ही सगळे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत यांनी ठरवलं की आपण या मुलांना पाठिंबा देऊन समाजाचं ऋण कसं फेडायचं याचे मार्गदर्शन करूया. आणि म्हणून हे मुलं सगळे एकत्र जमून, पालक एकत्र जमून त्यांचा यथोचित सत्कार केला आणि या मुलांना शुभेच्छा दिल्या. आणि त्यांना त्यांनी अनेक ब्रँडेड वस्तू आपल्या पालकांकडं मागितल्या असतील, पण पालकांना मी धन्यवाद करतो काय तुम्ही या मुलांनाच ब्रँड बनवलं आणि म्हणून तुम्हाला या कृती समितीच्या वतीनं तुमचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. आणि या ठिकाणी या मुलांना शुभेच्छा देताना सुधीर फडक्यांची एक ओळ आठवती तर आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, हा आता मायारूपी संसारूपी आईवडिलांचा पिंजरा सोडून द्या आणि तुमचं स्वतःचं स्वतःच्या मताने निर्णय घ्या आणि चुका होत असतील तर तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन अगदी निलतेने नम्रतेने समाजाची मान कशी उंच राहील अशा पद्धतीने वागा, एवढी त्यांना शुभेच्छा देऊन अतिशय यशस्वी कार्यक्रम या संघटनेनं पार पाडला. त्यामुळे मी सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद देतो.
यावेळी आदिवासी समाजसेवक रामनाथ भोजने, निवृत्त मुख्याध्यापक बी के घोडे, प्रा डॉक्टर विजय हिले यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव रमेश हिले, कार्याध्यक्ष कोंडीराम पोपेरे, नामदेव भांगरे, शिवराम भांडकोडी, विठ्ठल जोशी, बाजीराव वाळेकर, यमाजी भांगरे, सौ सिंधू भांगरे, रामभाऊ रोंगटे आणि निंबा भांगरे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवृत्त मुख्याध्यापक बी के घोडे यांनी केले. सूत्रसंचालन समाजसेवक भास्करराव येलमामे यांनी केले, तर आभार कृती समितीचे अध्यक्ष चिंधू भांगरे यांनी मानले. SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता प्रतिनिधी विलास तुपे, राजूर, अहिल्यानगर.